MAHARASHTRA तील शेतकरी अतिवृष्टी, दुष्काळ, नापिकीमुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकरी जगला तर देश जगेल, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी हिवाळी अधिवेशन दरम्यान MAHARASHTRA स्वराज्य पक्ष मैदानात. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असताना MAHARASHTRA स्वराज्य पक्षाकडून MAHARASHTRA तील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी नागपूर येथील यशवंतराव चव्हाण स्टेडियमवर MAHARASHTRA स्वराज्य पक्षाकडून जोरदार लक्षणीय निदर्शनं करण्यात आली असून निवेदन सादर करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रमुख पदाधिकारी पंकज जऱ्हाड, कारभारी मसलकेसर, विकास जाधव, रोहित देशमुखसह कार्यकर्ते उपस्थित होते.
फडणवीस साहेब पुन्हा या ठिकाणी MAHARASHTRA राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्याबद्दल त्यांचं आमच्या स्वराज्य पक्षामार्फत प्रथमतः आम्ही अभिनंदन करतो. आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जी काही घोषणा केली होती की बा शेतकऱ्यांना आम्ही सातबारा कोरा करून देऊ आणि ते त्यांनी या ठिकाणी पाळावं आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे काही कर्ज आहे विनाअट विना शर्त 5 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते सरसकट विना अट आणि विना शर्त त्या ठिकाणी त्यांनी ते मान्य करावं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी आमची एक प्रामाणिक मागणी आहे. आणि सध्या शेतकऱ्याची परिस्थिती ही फार बिकट झालेली आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी सततचे दुष्काळ, त्याच्यानं ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ या सर्व गोष्टींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज कसं फेडावं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हे कर्ज आज त्यांच्याकडून फेडणं शक्य नाही. कुठंतरी मुलांचं शिक्षण आहे, मुलींचे लग्न आहे, त्याच्यानंतर कुठंतरी या ठिकाणी शेतीमालाला भाव मिळत नाही आणि त्याच्यामुळं हे कर्ज भरणार कुठून हा त्याच्यापुढं सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामुळं ते कर्ज
मंत्रिमंडळाचे आणखी खाते वाटप झालेले नाही. एकंदरीत MAHARASHTRA स्वराज्य पक्षाची भूमिका पुढे काय असणार?
MAHARASHTRA स्वराज्य पक्षाची भूमिका अशी असणार आहे, जसं सरांनी सांगितलं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की माजलगाव आपलं सॉरी केज तालुक्यामधील मस्साजोग या गावचा आमचा बांधव मराठा सेवक सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आलेली आहे, अद्यापही जे 7 आरोपी आहे त्याच्यापैकी फक्त 3च आरोपी पकडले गेलेले आहे. बाकी 4 आरोपी कुठे? गृहमंत्र्यांना आमची एकच विनंती आहे, ताबडतोब त्यांना अटक करून आणि ठोस जी शिक्षा असेल, जन्मठेप असेल किंवा फाशी असेल, ही तात्काळ त्यांना देण्यात यावी.
हे बघ, काय माहिती का, बदनापूर तालुक्यावर हा जवळजवळ पहिल्यापासून अन्यायच होत चाललेला आहे. कोणतेही त्या ठिकाणी योजना असली किंवा कोणतेही या ठिकाणी अतिवृष्टी असू द्या, कोणतीही नुकसान भरपाईची वेळ असू द्या, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बदनापूर तालुक्याला डावललं जातं. मग तो पीक विमा असू द्या, फळबाग विमा असू द्या किंवा अतिवृष्टीसारखे कोणतेही प्रसंग असू द्या, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बदनापूरला डावललं जातं. आणि आता ह्यावेळेससुद्धा अतिवृष्टी Jalna जिल्ह्यात सर्वांना मिळाली, परंतु त्याच्यामध्ये बदनापूर तालुक्याला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे बदनापूर तालुक्याला वंचित का ठेवलं हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण बदनापूर तालुक्यातल्या लोकांच्या मक्का, सोयाबीन, त्याच्यानंतर कपाशी हे सगळे पिकं भुईसपाट झाले आणि तरीसुद्धा हे शासनाला दिसले कसे नाही? बदनापूर तालुक्यात नेमका नेहमी वगळला कसा जातो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन तर दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की बदनापूर तालुक्याचा समावेश पुन्हा या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये करा आणि त्या ठिकाणी तो लाभ सर्व शेतकऱ्यांना द्या.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Nagpur.